Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खैवाडी येथे फार्म हाऊसला. खूप छान असं फार्म हाऊस आहे. पर पर्सन 2000 रुपयामध्ये जेवण, नाश्ता सर्व. म्हणजे आज दुपारचे 12 ते उद्या चेकआउटचा टायमिंग उद्या दुपारचा 12 असा इथे टायमिंगचा शेड्यूल आहे. आपण इथे यायचो होतो 12 वाजता, पण आपण इथे पोचलो आहोत संध्याकाळी 5 वाजता. त्याच्या मागे एक खूप मोठी स्टोरी आहे. मैं तुमको बताऊंगा ना छेड़ा भाई, तो तुम्हारे आंख में आंसू आ जाएंगे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
विश्वनाथ भाऊंचा रिलीवर आला नाही म्हणून तो अजून पोचलाच नाही इथे, तो येतोय. आणि आम्ही, नैना आजारी आहे, आम्ही नैनाच्या बरोबर इथे पोचलोय. तिला आम्ही डायरेक्ट सलाईन लावूनच गाडीमध्ये घेऊन आलो इथे. तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, फुल एन्जॉय करायचे, फुल धमाल करायचे. जस्ट पोचलोय आणि इंट्रो बनवून घेतोय, मग नंतर एन्जॉय करायला मोकला. आणि तुम्हाला बंगला वगैरे दाखवतो व्यवस्थित, सर्व लोकेशन दाखवतो, आजूबाजूला गार्डन, पार्किंग व्यवस्थितरित्या बघून घ्या. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर माझं नाव सांगा, तुम्हाला थोडं कन्सेशन डेफिनेटली भेटेल. सो गाईज, तुम्हाला गेटपासून दाखवतो. आता मी गेटमधून आतमध्ये एंट्री करत आहे. आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि हे बघा, पार्किंगचा प्लेस आहे, बऱ्यापैकी छान आहे पार्किंगचा प्लेस, ठीकठाक आहे. आणि आता तुम्हाला बंगलोचा व्ह्यू दाखवतो. Just wait and watch. हा बंगलो आहे, ही एंट्री आहे, आजूबाजूला गार्डन आहे आणि हा आहे स्विमिंग पूल. चला तर तुम्हाला आतमध्ये दाखवतो गाईज. हा हॉल आहे, वेल मेंटेन आहे, स्वच्छता वगैरे मस्त छान आहे. वरती पण दाखवतो, छान स्वच्छता आहे. त्यांचा केअरटेकर आता जस्ट आलाय, तो साफसफाई करतोय. अरे जरा अंधेरा क्यों है भाई, लाईट बीट आहे की नाही? सो ही लाईट आहे, सर्वच लाईट चालू करतो म्हणजे तुम्हाला. हा बेडरूम आहे, हे दोन मास्टर बेड आहेत. ओके, मास्टर बेड आहेत इथे. हा एक मोठा मोठा बेड आहे, इथे पण लाईट चालू करतो. Wait and watch. Okay, हा बेड आहे, एसी.
Locker system, bathroom. So guys, overall सर्व व्यवस्थित आहे, छान आहे. आणि ही बघा आमची करीना कपूर, गीत गीत सॉरी गीत, जी सकाळपासून रेडी होऊन बसली होती घरामध्ये, पण आम्ही इथे उशिरा पोचलोय.
गीत गीत.
काही हरकत नाही, तुम्ही असं करू नका. आमची पण प्लॅनिंग प्रॉपर होती, पण ठीक आहे, कधीतरी होतं असं. तुम्ही 12 वाजता बरोबर इथे पोचा जर तुम्हाला यायची इच्छा असेल तर. ओके, हे बघा, हिच्यामुळे आपण उशिरा आलोय, पण ती तरी बिचारी काय करणार, पेशंट आहे म्हणून आपण तिला माफ केलेली आहे. हे काहीच मस्त वातावरण आहे, फार्म हाऊस असं मेंटेन आहे आणि रिलॅक्स करतोय. आत्ता जस्ट पोचलोय. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, एन्जॉय डेफिनेटली करणार आहोत. विश्वनाथ भाऊ येतात रस्त्यात, ऑन the way. आत्ता जस्ट फोन केला होता आणि धमाल करायची आहे फुल. फ्रेंड्स, जेवण दाखवतो तुम्हाला. त्यांनी आपल्याला दिलेलं आहे जेवण कोलब्यात. म्हणजे आपण पैसे दिलेले आहेत एवढे, पण त्याचा फायदा असा आहे की आपल्याला इथे जेवण बनवत बसायचं नाही, कारण लेडीजची मोस्टली कंप्लेंट असते की आम्हाला इथे काम करायला आणलं का, म्हणून त्यांच्यासाठी हे सोपं आहे. भाकरी भाकरी कुठे आहेत? भाकरी इथे आहेत.
या.
आणि आपली दोन माणसं जेवलेली आहेत, जेवतात अजून म्हणजे. सो कसं जेवण छान सुरेख,
हा, ठीक आहे, बरं आहे. म्हणजे चिकन मध्ये कोथिंबीर टाकलंय जरा, पण टेस्ट गेली चिकनची.
50-50. बघा तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
कोलंबी चांगली आहे, मिनी नाही घाली.
कोलबी छान आहे असं नैतिकचं म्हणणं आहे. आणि भाकरी सोप्यावर ठेवलेल्या आहेत आपण. ठीक आहे, रात्री मला वाटते काहीतरी बिर्याणी आपल्याला, ती पण आपण खाऊन व्ह्युअर्सला सांगूया की कशी टेस्ट आहे जेवणाची.
भाजी पण आहे फ्रीज मध्ये.
फ्रीजमध्ये भाजी पण आहे. कसली भाजी आहे
नाही माहित. चार पाच चार आहेत.
फ्रीजमध्ये? कसली तरी भाजी आहे.
खाली खाली.
पनीर पनीरची आहे ना, डाळ आहे.
भाजी याच्यामध्ये भाजी, पनीर आणि डाल. म्हणजे जे व्हेज खाणार आहे तेव्हा तुम्हाला नंतर दाखवतो मी. गाईज, आपला चाय आलेला आहे आणि बघा ही आमची मुलगी आहे, चाय घेऊन आलेली आहे.
ये तेरी टेप पे टेप ले. 1000 रुपया टेप पे टेप पे चल.
चाय आलेला आहे आणि आपण आत्ताच वडापाव खाल्ला ना, वडापाव आणि भजी मिक्स.
यस, भाजी.
टेस्ट मस्त होती तशी व्यवस्थित. आता चाय पिऊन तुम्हाला सांगतो कसं आहे ते.
इतनी चर्बी है तो 5 स्टार होटल में चाय क्यों नहीं पी लेता?
म्हणजे हे सर्व तुमच्या 2000मध्ये इन्क्लूड आहे. चाय, नाश्ता, जेवण, जो दोन टायमाचं जेवण आणि नाश्ता आणि उद्या सकाळीचा नाश्ता.
दोन. हा.
आणि गाईज, पाहिजे असेल तर पाव पण आहेत आपल्याकडे उरलेले. चहामध्ये खायला.
चाय पण छान आहे, मस्त.
चला या चाय प्यायला.
आवराच सगळ्यांचा आहे ना तुम्ही.
सर्वांना आलाय. विश्वनाथ भाऊ ऑन the way आहे. त्यांचं चहा थंड होईल तोपर्यंत, पण त्यांना देऊ आपण तसंच. सो फ्रेंड्स, विश्वनाथ भाऊ आणि त्यांच्या फॅमिलीचं आगमन झालेलं आहे आणि स्वागतासाठी मी स्वतः आलेलो आहे. मी गेट वगैरे खोलून त्यांची गाडी आतमध्ये घेतलेली आहे. बघा, काहीतरी टिप बीप देऊन जा. कायशी शेट लोक ती. हे बघा, इथे गप्पा गोष्टी रंगलेल्या आहेत. गप्पा गोष्टी म्हणजे चुगली या चुगली
ग्लास मी ते
चुगली करने की जगह गार्डन और तीन औरतें बैठी हुई है. उसमें आर्या सीख रही है कि कैसे करती है चुगली. म्हणजे लगीन झाल्यावर तिला बी लागलच ना गरज.
नाही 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 वाला नाही बस.
बसा बसा, चालू करा चुगली. फक्त माझ्या नका करू बस, नाही तर माझी बायको मला मारील घरा नेऊनशे.
त्या पहिलं पहिलं तो.
हे बा, आर्याने सुरुवात पण केली. बोला बोला, याच्या नाही आवाज येत.
हाय, ते मी नाही फुलं अर्धी लावलंय, मी फोनचा वाट बघतोय.
लो कर लो बात. कोणसा चष्मा? नंबर वाला?
नाही नाही.
अरे तुला नाही ना पोता कशावर जातो?
नाही, तो डुबत नाही येत ना.
आर्या वाचवील तुला, ये.
सुनील नाही येत.
माझी हाईट पुरतोय.
त्याची नाही पुरणार का? त्याची कधी आहे?
नाही पुरणार.
अरे थांब, पप्पा आला ना का बरोबर तुला इथे एंट्री भेटेल.
हा, पप्पा आल्या हो. हा, तोपर्यंत इथं.
फ्रेंड्स, इथली लाईट अजून चालू होते, स्टेप बाय स्टेप होणार आहे.
लाईट चालू नाही, तुका दिसत पण नाही.
हा, ए लाल सांगा.
अरे ते हे आहे नंबर वाईज. ती झाली ना, मग ही, मग ती.
ती कधीचीच भेटून आहे.
ते आम्हीच केलंय.
कशी?
ते बटन आहे तिथं.
कसं माहिती का, बसून बोललो का म्हणजे म्हणजे कसं असतं, उगाच भांडण नको ना.
चुगली आहे, चुगली आहे चाललंय आणि तुम्ही फक्त कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला काही एवढं खास समजणार नाही.
आता आम्हाला उडव घ्यायची.
माझा डिस्प्ले उडला मोबाईल तरी बोल.
तिचा नाही, तिने माझा डिस्प्ले उडवलाय.
आले ब्लॉगर नावाचा.
इतना लेट बताते हो तुम.
हा? तुला समजायला पाहिजे.
आज से मैं याद रखूंगा, मेरा नाम चुन्नी लाल है बस.
चुन्नीलाल नाही.
तो फ्रेंड्स, आपला अक्षय भाई म्हणजे फार्म हाऊसचा ओनर आपल्यासाठी काहीतरी बनवणार, स्पेशल आयटम. काय बनवणार सांग सांग सांग, लाजू नको.
चिकन 65 आणि पेरी पेरी फ्रेंच फ्राईज.
Peri peri हे घासपूस खाणाऱ्यांसाठी आहे. यो नॉन व्हेज चिकन 65.
जो एक व्हेजवाल्यांसाठी, व्हेजवाल्यांचं लय सोलं असतं. सो गाईज बघा, खूप छान सिस्टीम आहे. मी मगाशी तुम्हाला घर तर दाखवलं आहे आणि स्वतः अक्षय भाई आपल्यासाठी आलेलं आहे खास जेवण बनवण्यासाठी. तुम्ही पण डेफिनेटली इथे बुकिंग करा. आपलं नाव सांगा, थोडं कन्सेशन भेटेल ना का नाही? नाही माझा पचका होता उगाच. चला गाईज, तर पुन्हा कंटिन्यू करूया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. करके दिखा, करके दिखा. अरे हाँ, देखो जलपरा देखो, अभी बेरुक बन गया, बेरुक झकास. सो गाईज, आपले घासपूसवाल्यांचा फ्रेंच फ्राईज आलेले आहेत.
हॅपी बर्थडे, हॅपी
जे व्हेज खाणार आहेत ते, म्हणजे नॉनव्हेजवाले बी खातील, फक्त बाटवणे का नहीं क्या,
काय पार्टी काय
इसमें हाथ नहीं लगाने का.
काय दादा?
निशाणी आहे.
ही आपली शेजवान आणि थोड्याच क्षणामध्ये तुम्हाला नॉनव्हेज देखील या टेबलावर बघायला भेटणार आहे.
सॉस आहे.
ए तुम्ही ओले ओले असे आणि कोणी खाली हे बघ किती ओला केला बापरे.
लोडात आलं, लोडात. बाय बाय. चल रे, आपला ब्रँड आण.
अजून एक व्हेजचा डिश. मग व्हेजवाल्यांची सोय कडक आहे, व्हेजवाल्यांची सोय एकदम कडक आहे.
ए चला, घासपूसवाली चला. ए व्हेजवाली नाही, घासपूसवाली.
तोच बोललो मी त्या घासपूस.
प्रतीक्षा आहे.
ए मारे छोरी को दो, मारी छोरी छोरों से कम है के?
आई तर थंडा पिताव, नवऱ्याला सांगू नको.
अरे रेडीमेड.
ओ भाऊ
काय काय झालं?
दिवाळी
चलो उधर से ही मांगने का.
मित्र वन ये वन मध्ये काही कामाचा विषय नाहीये.
कैसा है, अच्छा है क्या? और मुकेश
ते ना खायला मी नाही अजून.
निशाण आहे बघ.
का मुकेश खाऊन बघा मुकेश.
तो
हे बघ चीज फुल.
हा बढिया बढिया.
हे चिकन आला, चिकन. लवकर ये, वर ये, वर.
चिकन पण आलेलं आहे, दादा चिकन घेऊन आलेला आहे.
आम्ही तिथे आलो. इथे इथे उभा.
कडक सोय आहे फार्म हाऊस पार्टीची. तुम्ही बघा चिकन 65. ए चिकन खाणारा कोण आहे? ए विश्वनाथ भाऊ थोडं चिकन खाऊन सांगा.
जरा लांब ठेवा रे.
लांब ठेवा, हात नका लावू, बाटवू नका फक्त.
तिकडे व्हेजचा आहे.
नाही, एक काम कर ना
व्हेजवाले इकडे या.
मी तरी बनव.
ए तुम लोग आदली बदली करो, आदली बदली करो.
भाऊ, तुम्ही इथं बसा.
हे काय आहे? ते व्हेज आहे.
व्हेज, सर्व व्हेज. प्रमोद भाऊ ओनली व्हेज खाणार आहेत.
त्यांना आहे ना एक एक प्लेट देस, दुसरी अजून एक.
ए, तुम्ही हात नका घालू ना मधील मध्ये.
अरे मला गाईज, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, पण या
हा
अरे आहे असं कसं घेशील?
मित्रांनी गारवा असा आहे, काहीच आणला नाही पिवाला.
बरीच.
हा, बरोबर आहे. ए, तू खाऊन सांगणार दादा कसं छान लागतंय.
खूप छान, खूप छान टेस्ट आहे फ्राईजला.
हम्म?
इकडे इकडे येते, वर येते.
चटणी होममेड आहे का माहिती नाही मला.
समजत नसेल तर शेजवान वगैरे खा थोडी. छान आहे, छान आहे टेस्ट. चला गाईज, म्हणजे
चटणी पण होममेड आहे, स्पायसी आहे मस्त.
अक्षय भाईला पोच पावती भेटलेली आहे जेवणाची. खूप छान जेवण झालेलं आहे. सो गाईज, नैना आपल्याला आता दाखवणार आहे की तिने जेवणामध्ये काय काय व्हरायटीज बनवलेल्या आहेत. स्पेशली नॉनव्हेजचे बरेच आयटम तिने बनवले आहेत. इव्हन व्हेजवाल्यांच्या बरोबर पण तिने अन्याय केलेला नाही आहे इथे, त्यांच्यासाठी पण काहीतरी बनवलेलं आहे. सो चला दाखवा तर काय बनवलं आहे. अगोदर दाखवा, काय दाखवाल?
सगळ्यात पहिला व्हेजसाठी राईस आहे, गरम गरम दिसतात, वाफा निघतायत. आणि पनीरची भाजी,
पनीरची भाजी ही घासपूसवाल्यांसाठी खास.
हा, डाळ,
तडका डाल. म्हणजे जेवण पण असं साध्या क्वालिटीचं नाही बनवलं तिने, एकदम रेस्टॉरंट स्टाईल.
भाकऱ्या आहेत ज्या पार्सलच्या आहेत, सॅलड
सॅलेड हवं आहे म्हणजे जेवणामध्ये गरजेचं आहे.
आणि नॉनव्हेजसाठी कोलब्या,
कोलबी, ओ my God, super.
झणझणीत. आणि आपला चिकन बनत आहे इथे. बघा कशा उकाळ्या फुटल्या चिकनला.
तुम्ही तडका बघून अंदाजा लावा, आगरी पद्धतीचं एकदम स्पेशल जेवण चिकन आपलं बनत आहे. युहू!
हो, बघा तुम्ही बघा.
इसका नाम है आर्या गोगो, जो आंखें निकाल के गोटियां खेलती है. बरोबर का नहीं नैतिक? गॉगल ही वैसा है वो, गोगो वाला है ना, शक्ति कपूर वाला है ना तो.
तुमचे आयफोन. हा तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
सख्खे मित्र कोण? सख्खे
अरे
पोरकाच चालू आहे इथं.
सांग,
ऐसाच बोल,
हा, आता बोला तुम्ही.
सख्ख कोण सांग.
ऐसाच बोललो रे सर.
बघा हो बघा, काय बोलतात बघा, तुमचे लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे बघा.
बघा याच्यासाठी आपण चांगले शब्द वापरत होतो.
हा,
यो म्हणजे याच्यासाठी सख्खी वेगळी ना, आम्हाला चुलत्या ना आणते. यो शब्द मागे घ्या, शब्द मागे घ्या, बोला.
कॅमेरा समोर, कॅमेरा समोर.
ते काय होतं माहितीये का, माणसाचं एखाद्याचं
जे माणसाचं काही नाही, जे आई आतमध्ये असतं ना त्या तोंडावर येतं.
पिल्या उभी जरा.
हा, पिल्यावर तर जुन्या गोष्टी आठवतात.
तो मस्तीच बोललो म्हणजे ते तो मुवमेंट कसा होता माहिती का, एखाद्या निष्पाप माणसाचा समोरचा
गॉगल दोन
देख लो, सफेद झूठ देख लो.
माणूस पाहिजे नाही.
ए ए
पती आहे ना सबूत. मी भले काही
दोन पोलीस, दोन पोलीसच्या मध्ये कैदीला पकडून ठेवलंय.
मी काही बी बोला, मग तिथं आहे ना सबूत.
कोण काय बायको, तू बोललास सख्खी मैत्रीण.
हा, बायको आहे ना तिला असंच बोललो.
जाऊ दे आता, काय पिल्यावर सगळं जुनं आठवतं. मी तर
या फ्रेंड्स, कांदे पोहे खायला. सकाळीचा आपला नाश्ता आहे आणि आर्याची ड्रेसिंग झालेली आहे, आता ती स्विमिंग पूलमध्ये उतरणार आहे. ओ भाऊ,
पण मिळते ना.
धन्यवाद. स्टेप मारो, स्टेप एक. सो गाईज, थोडीशी भटकंती करूया. कालपासनं लिमिटेड एरियामध्ये म्हणजे फार्म हाऊसच्या एरियामध्येच होतो, तर विचार केला थोडासा जरा राऊंड अप करून येतो बाहेरून. मस्त वातावरण आहे आजूबाजूला, एरिया खरंच खूप छान आहे. इव्हन आम्हाला फार्म हाऊस पण आवडला आहे, मस्त वाटलं, एकदम फ्रेश वाटलं आणि त्यांची व्यवस्था वगैरे खरंच खूप छान आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीट अँड क्लीन आहे, स्वच्छता आहे. तुम्ही देखील इथे डेफिनेटली येऊ शकता. सो प्लॅनिंग करा फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर, नक्की एकदा व्हिजिट करा या फार्म हाऊसला. हे गाय, सो तुमच्यासाठी आपला फार्म हाऊस देखील आता रेडी झालेला आहे. कधी पण या तुम्ही, मला फक्त कॉल करा, फुल कन्सेशन तुम्हाला. आम्ही लोकांकडनं पर पर्सन 2000 घेतो, तुमच्याकडनं फक्त 700 रुपये घेऊ. बिंदास या, माझा नंबर मी इथे मेन्शन केलेला, मला फोन करा. आपलाच फार्म हाऊस आहे, भोईर फार्म हाऊस.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
माझ्या प्रेमाची बारक जुली तुला होईल.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
यार तू कुछ
ये जलपरी है, जलपर आहे. सायली झेला दाम्या नायकांगा, सायली झेला सायलीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो, आंबट केलं पोरी तोंड केला गो, आंबट केलं. महिन्यान माझे दिसणार बल तुला कंचा अनुभव, सायली झेला तुला कंचा अनुभव, सायली झेला. पुढच्या महिन्यान पगार वाढ तवा आणि गो, सायली झेला तवा आणि गो, सायली झेला.
Now you are my hero. Mill गया सर। हैं? स्टार। कमाल का शॉट दिया है, कमाल। एक बात नोट कर लो मेरी, इस दुनिया को बहुत बड़ा एक्टर दे रहा हूं मैं आज। कीप it up, शाबाश।
सँडल घालायला पाहिजे होती.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता।
ओढणी खाली पडली.
सो फ्रेंड्स, हे आहे आपलं दुपारचं जेवण. दोन टाईपच्या बिर्याण्या, ही नॉनव्हेज आणि छोट्या टोपामध्ये व्हेज आहे. आणि आपला चेकआउटचा टाईम होणार आहे, आता 12 वाजलेले आहेत. आता आपण इथून निघणार आहोत. आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला होता फार्म हाऊसचा, प्रॉपर्टी वगैरे पण छान आहे. मैंने सिखाया जो तुमसे पाया, सजन घर ले चली, सजन घर मैं चली, सजन घर मैं चली. हिप हिप, भारत माता की जय. चला तर गाईज, चाललो आपापल्या घरी, पैसे संपले आमचे. नैनाचे खूप खूप आभार की तिने पुन्हा एकदा आम्हाला एवढी मोठी पार्टी दिली. काहीतरी बोल.
काय बोलू गाईज, याचा दबाव होता मला, या मी बिमार होत तरी नुसता तू येस तू येस, स्पॉन्सर कोण करील, आमचे हाल होतील, पैसे नाही आमच्यावर, मग मला यायला लागलं गाईज.
त्यासाठी आम्ही आभारी आहोत. पैशाची खूप तंगी चालू आहे. तुम्ही मला गुगल पे वगैरे पण करू शकता, तुमची इच्छा असेल तर. मदत करा गरीबाला, जशी नैना नेहमी करत असते. चला गाईज, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात म्हणून तुमचे खूप खूप आभार. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून घ्या. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन छान अशा व्हिडिओच्या बरोबर. बाय गाईज, बाय करा.
बाय.